नमस्कार, मी दीपक पळसुले. दुपारचे 2 वाजता बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. Thane, Pune, Pimpri Chinchwad ला भाजप स्वबळावर लढणारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी अनौपचारिक गप्पांमध्ये ही माहिती दिली आहे. जिथे मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक तिथे वेगळं लढू असं फडणवीसांनी म्हटलंय. निकालानंतर काय करायचं ते ठरवू असं देखील फडणवीसांनी म्हटलंय. मुंबईत मात्र Mahayuti म्हणूनच निवडणूक लढवणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मुंबईत एकत्र, राज्यात वेगळं लढून एकत्र येणार असं फडणवीस यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलेलं आहे. विरोधकांना फायदा होऊ नये यासाठी Mahayuti ने ही रणनीती आखल्याचं समजतं आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, अतिशय महत्वाची ही घडामोड म्हणावी लागेल, कारण की कुठल्याही क्षणी निवडणुका लागू शकतात असे संकेत देखील आता मिळू लागलेत आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य.
अगदी आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि असं असताना नेमकी आघाडी आणि युतीचं काय होणार हा सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि याचं उत्तर आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना जे आहे ते स्पष्ट केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मुंबईमध्ये ज्या आहे त्या एकत्र लढणार आहे, मात्र मुंबईच्या बाहेर ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी एकत्र लढू किंवा वेगळं लढू असं स्पष्ट जे आहेत ते संकेत दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पाहिलं आपण का सगळ्यांसाठी मुंबई महानगरपालिका ही अतिशय महत्त्वाची आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये Shiv Sena आणि भाजप ही एकत्र लढणार की वेगळे लढणार अशी चर्चा सुरू होती, मात्र स्वतः Devendra Fadnavis यांनी यावरती स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळे मुंबई ही Shiv Sena आणि भाजप जे आहे ते एकत्र लढणार आहे. खरं तर यावेळी वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतात, कारण दोन ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर भाजपची नेमकी काय स्ट्रॅटेजी असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि म्हणून आता कुठेतरी पहिली स्ट्रॅटेजी जी आहे ती स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहतोय की मुंबईमध्ये जे आहे ते एकत्र लढणार आहे, मात्र काही ठिकाणी आम्ही स्ट्रॅटेजी तयार करून एकत्र लढायचं का वेगळं लढायचं यावरती निर्णय घेऊ असं सुद्धा Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं पाहायला मिळते. पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना त्यांनी ही माहिती दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी मुंबई महानगरपालिकेतलं चित्र जे आहे ते Mahayuti मधलं स्पष्ट होताना पाहायला मिळते. त्यामध्ये Shiv Sena आणि भाजप एकत्र लढणार आहे. राष्ट्रवादीची नेमकी काय भूमिका असणार आहे यावरती अद्यापर्यंत स्पष्टता आलेली नाही, ती सुद्धा स्पष्टता येणं पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र आता तरी पाहायला मिळतंय का भाजप आणि Shiv Sena एकत्र लढणार आहे. दीपक,
म्हणजे राजू, मुंबईमध्ये Mahayuti म्हणून हे सगळे पक्ष एकत्र असतील तर दुसरीकडे राज्यामध्ये मात्र फडणवीसांनी म्हणताना असं म्हटलेलं आहे की वेगळं लढू आणि नंतर काय करायचं ते ठरवू, म्हणजे हा देखील ऑप्शन त्यांनी खुला ठेवला आहे.
अगदी आपण पाहतोय की मुंबईमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की दोन्ही आम्ही एकत्र लढणार आहे. आपण दुसरीकडे पाहिलं आहे की सकाळपासून काँग्रेसच्या सुद्धा नेत्यांचं एक प्रकारे जे आहे ते मनसेला सोबत न घेण्याची आहे ती भूमिका आपल्याला इनडायरेक्टली आपल्याला पाहायला मिळते. असं असताना आता Mahayuti मधलं नेमकं काय होतं याची स्पष्टता जी आहे ती स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे साहजिकच आहे की भाजप आणि Shiv Sena एकत्र लढणार आहे. त्यामुळे पुढे आता ठाकरेंचं दोन्ही ठाकरे एकत्र लढणार, सोबत काँग्रेस कशा स्वरूपामध्ये स्टँड घेणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
नक्कीच राजू, त्यामुळे आता खऱ्या अर्थानं या निवडणुकीचे फटाके फुटू लागलेत असं म्हणावं लागेल.
ठाण्यापाठोपाठ.
राजू, तुला हाच आपल्या.